नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड लेखी परीक्षा उद्यापासून सुरू होत आहे. या परीक्षेसाठी किंवा या परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांनी नेमकी कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे ते थोडक्यात आता सांगणार आहे. आज रात्री वेळेमध्ये झोपा, तुमच्या टाईमटेबलप्रमाणे लवकर उठा, फ्रेश व्हा आणि उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर लिखाणाचं साहित्य व्यवस्थित आहे का पहा, एखादा दुसरा पेन एक्स्ट्रा घ्या. त्यानंतर रिसीट आणि आयडेंटिटी कार्ड तुमच्यासोबत ठेवा, म्हणजे फारशी अडचण त्याच्यामध्ये येणार नाही. त्यानंतर 1 तास अगोदर परीक्षा केंद्रावर तुम्ही पोहोचायचं आहे त्या आणि तुम्हाला 3 तास परीक्षा द्यायची आहे, म्हणजे एकूण 4, 4.5, 5 तासाचा कालावधी त्यामध्ये जाणार आहे. आणि त्यामुळं थोडंसं पोटामध्ये काहीतरी म्हणजे थोडंसं खा की जेणेकरून जास्त नाही परंतु थोडंसं लाईट घ्या की जेणेकरून त्रासदायक ते होणार नाही, अशा पद्धतीनं असणार आहे. परीक्षा हॉलमध्ये जाण्यापूर्वी तुमच्याकडं जे काही मोबाईल असेल किंवा बूट असेल, सॉक्स असेल, चप्पल असेल, बेल्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या परीक्षा हॉलच्या बाहेर ठेवायच्या आहेत. स्वतःच्या जबाबदारी ठेवाव्या लागतात, कारण त्याला कोणी रिस्पॉन्सिबल असं नाही आहे, कारण ते अलाउड गोष्टी नाही आहेत. त्यामुळं काळजी घ्या. सॅक वगैरे अजिबात घेऊन जाऊ नका. पाण्याची बाटली मात्र जवळ ठेवा. ते अलाउड केले तर प्रॉब्लेम काही होणार नाही, परंतु ते देखील त्या पर्यवेक्षकावर अवलंबून असणारं आहे. उत्तरपत्रिका मिळाल्यानंतर त्या उत्तरपत्रिकावर जी काही अचूक माहिती लिहावी लागणारी आहे ते सोबत रिसीट तुमचा असणार आहे, त्यावर तो डेटा असणार आहे, त्यावरची माहिती अचूक त्यावर तुम्ही भरायची आहे. आणि बारकोड स्टिकर जे असणारे आहे ते देखील अचूक चिकटवणं गरजेचं आहे, कारण मध्ये जे परफोरेशन उत्तरपत्रिकेला असणार आहे आणि त्या बारकोडला पण मध्ये परफोरेशन असणार आहे, ते बरोबर एका लाईनमध्ये येणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे ते पेस्ट करा, म्हणजे कुठेही अडचण येणार नाही. उत्तरं व्यवस्थित लिहा, प्रत्येक प्रश्न व्यवस्थित सोडवला की नाही याची काळजी घ्या. आणि शेवटी 10 मिनटं जी तुम्हाला वाढीव मिळणारी आहे ती 10 मिनिटं वाढीव जी असणारी आहे ती पुन्हा एकदा त्या उत्तरपत्रिकेचं रिव्हिजन करायचं आहे की जे सगळे प्रश्न तुम्ही अटेम्प्ट केलेले आहेत का, जेवढे तुम्हाला सोडवायचे आहेत तेवढे एकदा निश्चित बघा आणि मगच उत्तरपत्रिका तुम्ही त्यांच्या कडं म्हणजे परीक्षाकडं द्यायची आहे. परंतु शेवटच्या 10 मिनिटामध्ये ते रिव्हिजन उत्तरपत्रिकेचं होणं म्हणजे रिवाईज होणं, काय राहिले का नाही पाहणं हे देखील गरजेचं असणार आहे. वेळेचं नियोजन अचूक करा. अवघड जे प्रश्न असणार आहे ते नंतर सोडवा आणि जे सोपे सोपे ज्याची 100% तुम्हाला खात्री असे प्रश्न मात्र तुम्ही लवकर सोडवा, म्हणजे कमी वेळेमध्ये सोडवा आणि अवघड प्रश्नासाठी जास्त वेळ तुम्ही राखीव ठेवायला काही हरकत नाही. ज्यावेळी तुम्ही परीक्षा उत्तरपत्रिका देऊन ज्यावेळी तुम्ही बाहेर याल त्यावेळेस मित्राबरोबर कोणाबरोबर कसलेही संवाद साधू नका. शांत घरी जा, रेस्ट घ्या, जेवण करा, थोडंसं विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या पेपरसाठी तयारी करा. प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका ज्यावेळेस तुम्ही हॉलमध्ये पर्यवेक्षकाकडे द्याल त्यावेळेस तुमची खात्री व्हायला पाहिजे की एकूण गुण जे असणार आहे त्या सर्व गुणांचे प्रश्न मी सोडवलेले आहेत. त्यामुळं बाहेर आल्यानंतर पुन्हा चर्चा केल्यानंतर पुन्हा न कळत वेगळं दडपण येण्याची शक्यता असते. कारण एखादा म्हणतो सगळं सोडवलं, एवढे मार्क्स पडणार, अशा कोणत्याही चर्चेमध्ये सहभाग न घेता तुम्ही सरळ घरी जा आणि आहार घेतल्यानंतर विश्रांती घ्या आणि नंतर दुसऱ्या पेपरची तयारी करायला काही हरकत नाही. पालकांनी देखील या बाबतीमध्ये सहकार्य करणं गरजेचं आहे. आहार संतुलित होतो का, झोप व्यवस्थित होते का, केंद्रावर तो वेळेत पोचतोय की नाही, केंद्रावरून पुन्हा घरी वेळेत येतोय की नाही, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी पालकांनी घ्यावी अशी मला असं वाटतंय आणि ते आपण घ्याल. उद्याच्या बोर्डाच्या लेखी परीक्षेला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.